नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किनवट तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असताना हिंगोली लोकसभेचे खासदार रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी किनवट दौऱ्यावर आले. त्यांनी इस्लापूर येथील शेतकऱ्याचे झालेले नुकसान शेती बांधावर जाऊन नुकसान पाहणी केली. त्यानंतर किनवट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधत आपुलकीने विचारपूस केली आणि शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटांना खचून न जाण्याचे धीर दिला. प्रशासनाकडून शक्य असेल तेवढी मदत शेतकऱ्यांना मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर किनवट शहरातील गंगानगर, नालागडा, इस्लामपुरा, रामनगर, गोकुंदा भागातील पैनगंगा नदी काठावरील नुकसानग्रस्त झालेल्या लोकांशी संवाद साधत प्रशासनाला तातडीने मदत करण्याचे आदेश दिले. प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांची संपूर्ण यंत्रणा खासदार साहेबांसोबत होती. यावेळी तहसीलदार, नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस निरीक्षक चोपडे, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, शिवसेना तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील, युवा सेना तालुका प्रमुख अतुल दर्शनवाड, शहर प्रमुख प्रशांत कोरडे, शहर संघटक किशोर बोलेनवार, माजी नगर अध्यक्ष के मूर्ती, साजिद खान, गिरीश नेमानीवार, वसंत राठोड यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
आज किनवट या ठिकाणी पूरग्रस्त भागात पाहणी दरम्यान लोक आपण आल्यामुळे लोक नागरिकांमध्ये समाधान दिसत आहे आणि या पूरग्रस्त भागामध्ये फिरल्यानंतर तिथल्या नुकसान भरपाई काय विशेष मागणी करतात?
काल परवा दोन तीन दिवसापासून आपल्याकडे सातत्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि मी काल पण इकडे येण्याचा प्रयत्न केला होता, पण जागोजाग नदी नाले सगळे तुंब भरून वाहत असल्यामुळे मला इथपर्यंत येता आलं नाही. पण तरी काल मी प्रशासनाला तातडीनं कलेक्टर साहेबाला किंवा आर डी सीला किंवा मग इथले तहसीलदार असतील, सी ओ असतील, सगळ्यांशी संपर्क साधून या शहरातला किंवा या तालुक्यातली सगळी माहिती इथलीच नव्हे तर सगळीकडलीच मी माहिती घेतच घेतच आलो दिवसभरातून काल. आणि फक्त काल इथं मला इथं येता आलं नाही ही गोष्ट खरी आहे, पण तरी जे काही करता येण्यासारखं होतं ते सगळ्या गोष्टीची व्यवस्था लावूनच आज मी पुन्हा इथं सकाळी आज सकाळपासून जलधारा, गोदडी आणि मग आता किनवट, किनवट आता जे बाधित क्षेत्रात तिथं फिरत आहे, तर इथून आपल्या यवतमाळमध्ये इकडली बंदी भाग जो आहे तो कोरटा असेल, चिखली असेल, इकडले जे भाग आता त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं आणि घराचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सगळीकडे बघून शेतकऱ्याला आणि गावातल्या लोकांना धीर देण्याचं काम मी करत आहे. आणि काल ज्यावेळेस ही परिस्थिती आटोक्याच्या बाहेर गेलेली आहे असं लक्षात आल्यानंतर मी पुनर्वसन मंत्र्याशी संपर्क साधला. मंत्री महोदयाने सुद्धा कलेक्टर साहेबाला सूचना केल्या की त्या जे काही बाधित लोक असतील त्यांचे सर्वे करा आणि त्या हिशोबाने सगळीकडले तहसीलदार, सीओ हे आपल्या इकडं सर्वे करणं चालू केले त्या लोकांनी. आणि मला खात्री आहे की शासनाला या तीव्रतेची जाण आहे आणि निश्चितपणानं शासन या पीडितांना मदत करेल. आणि मी पाठपुरावा करतच आहो, करतच राहणार आहे. शक्यतोवर शासनाला सर्व परिस्थिती ती दाखवून देऊ, त्यांच्याकडून मदत मिळवून घेईल अशी मला अपेक्षा आहे.
आणि येणाऱ्या आगामी निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यामधील आपली भूमिका काय आहे?
आमची भूमिका काय, आम्ही शिवसैनिक आहोत, आमचं काय आम्ही कधी तयारच असतो, आमचं चालूच आहे, काय तिथं काय बंद नसतं काय. आम्ही महाविकास आघाडीचे सर्व घटक आम्ही मिळून या सर्व गोष्टीला आम्ही
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.